म्हणजे रामराम. भेंडी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना सध्या सगळ्यात मोठा त्रास कशाचा असेल तर ते आहे पिवळा मोझॅक व्हायरस, किंवा त्याला कोणी केवडा म्हणतं तर कोणी येल्लो वेन मोझॅक व्हायरससुद्धा म्हणतं. तर हे जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे, शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी जे आहे ते ठरत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तर हे जे येल्लो वेन मोझॅक व्हायरस जो येतोय तो येण्यामागचे काय कारणं येतात आणि त्याच्यावर काय उपाययोजना आपण केली पाहिजे हे सविस्तर गोष्टी जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेस हा रोग पूर्ण शेतावर पसरतो तर त्यावेळेस याला नियंत्रण करणं अशक्य आहे. तर ह्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीची जी अवस्था आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. ज्यावेळेस हा रोग दिसायला सुरुवात होतो ह्याचं नियंत्रण करणं शंभर टक्के जे आहे ते शक्य आहे. तर मग सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा येतो तो म्हणजे याची जी सुरुवातीची जी अवस्था असते ती कशी असते किंवा ती कशी ओळखायची. तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं की शेतामध्ये एक दोन ठिकाणी किंवा एक दोन झाडं जे आहे त्याच्यावर लक्षणे दिसायला सुरुवात होतात. तर ते लक्षणे कसे असतात, तर जे पान असतात त्याच्या जे शिरा असतात पानाच्या तर ते पिवळे व्हायला सुरुवात होतात. दुसरी गोष्ट जी आहे ती फूल झाडावर टिकत नाही, फुलगळ मोठ्या प्रमाणामध्ये होते. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे भेंडी जी आहे ती वेडीवाकडी होते आणि सोबतच जे आहे ते भेंडीची साईज पूर्णपणे डेव्हलप होत नाही. याच्यावरून लक्षात येतं की त्या झाडावर येलो वेन मोझॅक व्हायरस आलेला आहे आणि पानावर जे आहे ते पिवळे चट्टे मोठ्या प्रमाणामध्ये दिसायला जे आहे ते सुरुवात होतात. तर ह्यापासनं सुरुवातीला एक दोन झाडं असतात आणि काही कालांतराच्या नंतर पूर्ण शेतामध्ये जे आहे हे व्हायरस पसरलेले आपल्याला आढळून येतो. मग आता दुसरा प्रश्न पडतो की याचं उपाययोजना काय आहे किंवा याचं नियंत्रण कसं करायचं. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पाच ते सहा गोष्टी आवर्जून कराव्या लागणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे हा जो व्हायरस पसरतो त्याचं मुख्य जे असतं ती म्हणजे पांढरी माशी. तर पांढरी माशीचं नियंत्रण जर आपण योग्य वेळी केलं तर हा जो व्हायरस जो आहे तो पूर्ण शेतामध्ये जे आहे ते आपल्याला पसरणार नाही. त्यासाठी पांढरी माशीसाठी सध्या वेगवेगळे केमिकल पण आहेत आणि जे नीम ऑइल येतं त्याचा वापर आपण करू शकतो. बायफेन्थ्रिन नावाचं जे कीटकनाशक आहे ती आहे, डायफेन्थ्रिन आहे, फ्लोनिकामिड नावानं काही येतं केमिकल, त्यानंतर जे सेफिना आहे ते आहे, इमिड आहे, असिटामाप्राईड आहे. तर हे जे कीटकनाशक येतात, हे जे कंटेंट असलेले जे कीटकनाशक येतात त्याचा वापर करून आपण पांढरी माशीचं नियंत्रण आपण मिळवू शकतो. दुसरा जो विषय येतो तो म्हणजे एक दोन झाडं जर तुम्हाला दिसत असेल तर आपल्याला विलगीकरण करायचं आहे. विलगीकरण म्हणजे जो अटॅक आलेले झाड आहे त्याला उपडून कुठेतरी बाहेर त्याची विल्हेवाट लावायची आहे शेताच्या बाहेर. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे ज्यावेळेस येलो वेन मोझॅक व्हायरस येवो किंवा न येवो आपल्या भेंडीच्या प्लॉटमध्ये जे आहे ते जे येलो स्टिकी ट्रॅप आहेत, पिवळे चिकट सापळे जे आहे ते आपल्याला पूर्ण शेतभर जे आहे ते लावायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला एक प्रकारे पांढरी माशीचं नियंत्रण आपल्याला मिळतं, त्याच्यामुळे व्हायरस जो आहे तो पसरत नाही. त्यानंतरची गोष्ट जी आहे ती म्हणजे भेंडी तुम्ही जिथे लागवड करताय तर त्याच्या अवतीभोवती कोणत्या पिकाची लागवड झालेली आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण की तुमच्या आजूबाजूला जर कापूस आहे, उडीद आहे, मूग आहे किंवा सोयाबीन आहे असे जर पिकं असतील तर त्याच्यावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो. आणि त्यांच्यामार्फत जे आहे तर तुमच्या भेंडीच्या पिकामध्ये पांढऱ्या माशीचं नियंत्रण आपल्याकडनं केलं जात नाही, आपल्याकडला जास्त एफर्ट द्यावं लागतात आणि त्याच्यामुळे जे आहे ते व्हायरस पसरवण्याचे चान्सेस जे आहे ते जास्त असतात. त्याच्यामुळं तुमच्या आजूबाजूला ही पिकाची लागवड जर झाली असेल तर तुमची भेंडी लागवड करणं टाळावं लागेल किंवा पांढरी माशीसाठी जे आहे तर तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावी लागेल. त्यानंतरची जी गोष्ट आहे पिकामधलीच आहे ती म्हणजे झेंडू पीक जे आहे ते पांढऱ्या माशीसाठी ट्रॅप पीक म्हणून काम करतं. त्याच्यामुळे तुम्हाला झेंडूची लागवड जी आहे ते आंतरपीक म्हणून जर केलं तर याच्यावर एक चांगल्या पद्धतीने आपल्याला जे फायदा होताना जे आहे ते आपल्याला बरेच ठिकाणी जे आहे ते दिसून आलेलं आहे. आणि शेवटची जी गोष्ट आहे ती म्हणजे जे नत्रयुक्त खतं आहेत त्याचा जर वापर जर जास्त प्रमाणामध्ये झाला तर पांढरी माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होतो. त्याच्यामुळे जे नत्रयुक्त खताचा जो वापर आहे आपल्याला लिमिटमध्येच करायचा आहे. तर हे एकंदरीत पद्धतीने येल्लो when mosaic virus, पिवळा मोझॅक व्हायरस किंवा केवडा रोगाबद्दल होतं. याच्यापासून आपण नियंत्रण मिळवू शकतो आणि भेंडीचे जे उत्पादन आहे ते अपेक्षेप्रमाणे आपण घेऊ शकतो. तर हे थोडक्यात माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.